आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीनं शहरातून मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारो शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षकांनी संप पुकारल्याने महानगरपालिकेसोबत जिल्हा परिषदेच्या सर्व शाळा आज बंद ठेवण्यात आल्या होत्या. स्वतःच्या शैक्षणिक कामाच्या वाढत्या वारंवारितेमुळे शिक्षकांना शिकवण्यास पुरेसा वेळ मिळत नाही. तसेच शिक्षकांना शिकवण्याचे काम सोडून इतर ऑनलाईन कामे व अनावश्यक उपक्रम राबवल्यामुळे विद्यार्थ्यांना शिकवण्यास प्रचंड अडचणी येत असल्याने विविध शिक्षक संघटनांच्या वतीनं आज आंदोलनाची हाक देण्यात आली.
जिल्हाध्यक्ष, प्राथमिक शिक्षक समन्वय समिती. आज तमाम महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शिक्षक हे सामूहिक रजेवर उतरलेले असून आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही आक्रोश मोर्चा आयोजित केलेला असून हा आक्रोश मोर्चा आज संपन्न होत आहे आणि या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून प्रलंबित शिक्षकांच्या मागण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देणार आहोत. कंत्राटी जे शिक्षक भरतीचा जो GR काढलेला आहे, या GRमुळे शिक्षकांचं देखील नुकसान होणार आहे आणि तरुणांचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये भरपूर तरुण बेरोजगार आहेत, त्यांना रोजगार देण्याऐवजी शासन हे कंत्राटी धोरण अवलंबून आहे, त्याचा आम्ही विरोध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. त्यानंतर विद्यार्थ्यांचं जे शिक्षकांना ज्या अशैक्षणिक कामं लागतात त्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं आणि ही अशैक्षणिक कामं शासनाने आमच्याकडून बंद केली पाहिजेत. विविध प्रकारच्या ऑनलाईन माहित्या, त्याच त्याच माहित्या आम्हाला देऊन कंटाळा येऊन जातो, परंतु शासनाच्या माहित्या काही थांबत नाही आणि त्या माहित्यांमुळे आमचा विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असतं. त्यानंतर जुनी पेन्शन योजना, जे शिक्षक 2005 नंतर सेवेत लागले आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी आमची मागणी आहे. ती.
माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.